मिरजेत शासकीय गोडाऊन मतमोजणी ठिकाणी बसेस आल्याने गोंधळ, उमेदवार आणि कार्यकर्त्यांची गर्दी. मिरज विधानसभामधील वोटिंग मशीन सुरक्षित, 7 मतदारसंघातील सी आणि डी वर्गातील मशीन ठेवण्याचं गोडाऊन असल्याचा खुलासा. मिरज विधानसभा निवडणुकीत मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर या सर्व वोटिंग मशीन वरणबाजार येथील शासकीय धान्य गोडाऊन येथील मतमोजणी केंद्रावर सील बंद करून ठेवण्यात आल्या आहेत. रात्री या ठिकाणी काही बसेस आल्या, त्यानंतर गोंधळ निर्माण झाला. रात्री अचानक लाईट गेल्या, त्यानंतर बसेस का आल्या अशी शंका व्यक्त करत महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते, वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने, MIM पक्षाचे डॉक्टर महेश कुमार कांबळे, अपक्ष उमेदवार जैनब पिरजादे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्रावर गर्दी केली आणि यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यासह पोलीस बंदोबस्त घटनास्थळी दाखल झाला होता. उमेदवार आणि प्रतिनिधींनी रात्री बसेस का आल्या याचे कारण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी आलेल्या उमेदवारांना सीलबंद गोडाऊन, सुरक्षा व्यवस्था यांची माहिती दिली. 7 मतदारसंघातील सी आणि डी कॅटेगरीतील वोटिंग मशीनचे गोडाऊन या ठिकाणी केलेलं असून याची माहिती संबंधित उमेदवारांना दिली गेली. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी केलं आहे.
मिरज विधानसभा 281चा अधिकृत उमेदवार. इथं मिरजमध्ये जी काय गोडाऊन आहेत त्या गोडाऊनमध्ये मशीन्स काल सगळ्या सील करून ठेवल्या होत्या, पण आत्ता काही थोड्या वेळापूर्वी तिथं बसेस आले आत आहेत आणि काय तर आम्हाला सांगितलं इथं लाईट गेली ती 10 मिनटं आणि ज्या 10 मिनिटाच्या लाईटीमध्ये त्यावेळेस तिथं काय झालं माहीत नाही, पण मशीन्स बाहेरून इथं शिफ्टिंगसाठी आणल्यात ते असं आम्हाला आत्ता माहिती पडलं. पण माझी एक विनंती आहे, आत्ता उद्याच्याला परवा दिवशी व्होट काउंटिंग आहे, तर जी काही संशयास्पद गोष्टी आहेत त्यांना हेच गोडाऊन आहे का? मिरजमध्ये दुसरं मोठं गोडाऊन आहे जी काही तिथं ज्यावेळेस लोकसभेचं वगैरे तिथं मतदान होतं किंवा मोजणी होती तिथं त्यांनी ते शिफ्टिंग करायला पाहिजे होतं. जे काही मशीन्स आहेत त्या त्या इथंच कशाला आणायच्या त्या मशीन्स? कारण ते ती 2 दिवसांनी पण आणू शकत होत्या किंवा 2 दिवस आधी पण आणू शकत होत्या, आजच का? कारण इथं जे आमचं आम्ही आयुष्यातलं जे काय कष्टानं त्यांनी कमवलेलं आहे, जे मतदारांनी मिरज मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी बंधूंनी जे आमचं मतदान इथं सीलमध्ये करून आम्हाला ठेवलंय त्या तिथंच ही का मशीन्स आल्या ते आम्हाला संशयास्पद वाटतंय. तरी आमचा एक विषय आहे, आम्ही शासनाला विचारू शकतोय, कलेक्टर साहेब असून दे किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असून किंवा निवडणूक अधिकारी साहेबांना आमची विनंती आहे, त्यांनी त्या मशीन्स काय असतील त्या आलेल्या नवीन त्यांनी बाहेर ठेवाव्या. 2 दिवसानंतर मतमोजणी झाल्यानंतर त्यांनी काय करायचं तो डिसिजन घ्यावा, पण जोपर्यंत मतमोजणी होत नाही तोपर्यंत आमचे सुद्धा माणूस इथं राहतील. त्यांनी म्हणतात SRP CRP काय आहेत ते सेंट्रलचे जे काय आहेत, तरी पण आम्हाला इथं जे काय महाराष्ट्र शासनाचे जे काय पोलीस आहेत त्यांनी इथं असावेत आणि आमच्या मशीन्स आता आम्हाला दाखवाव्यात, आम्हाला स्वतः मी उमेदवार म्हणून मला दाखवाव्यात. आणि जी काय CC footage आत्ताचं जे काय तासापूर्वीचं आहे, ते आम्हाला त्यांनी दाखवावं आणि आमच्यातली माणसं इथं 2 दिवस स्वतः इथं आम्हाला त्यांना झोपायला वगैरे द्यावं, ते आमची विनंती आहे. कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला हे कायमा फसणारी गोष्ट आहे. आम्ही एवढं कष्ट करून, जीवाचं रान करून, आम्ही मतदारांकडून अक्षरशः विनंती करून आम्ही त्यांचे मत आमच्या झोळीत घेतोय आणि हे झोळीतलं मत जर असं होत असेल तर आमच्यावर अन्याय होईल. हे आम्ही हात जोडून विनंती करतोय. आमचं जे काय आहे ते आमचं आम्हाला राहावं, त्यासाठी आम्ही आज इथं आम्ही सगळं होऊन दे, आम्हाला शांततेत आम्हाला सर्व करायचं आहे, हे आम्हाला विनंती आहे. तरी महाराष्ट्र शासनानं आम्हाला आमच्यावर दखल घ्यावी ही नम्र विनंती. जय हिंद.
व्यतिरिक्त ज्यावेळेला मतदान केंद्रावर एखादी मशीन बंद पडली तर ज्यावेळेला अतिरिक्त आम्ही राखीव मशीन्स तयार करत असतो, 10% 20% ज्या ज्या मतदारसंघांना आम्हाला राखीव मशीन्स आम्ही तयार करतो, तर त्या मशीन सगळ्या ज्या आहेत त्या राखीव मधल्या मशीन्स आपण ह्या स्ट्रॉंग रूम मध्ये काल मतदान यंत्र येण्यापूर्वी तिथपर्यंत ठेवलेल्या असतात. नंतर त्या मशीन्स राखीव ज्या मतदान कुठल्याही केंद्रावर मतदानासाठी वापरलेल्या नाही त्या राखीव मशीन्स आहेत, त्याची डी कॅटेगरी म्हणतात, म्हणजे राखीव केलेल्या मशीन. त्यानंतर पण तुम्ही इतर ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मतदान असतं, त्यावेळेला त्या संबंधित इंजिनियर मार्फत आम्ही त्या मशीन्स पुढे पाठवत असतो. तर आता त्या मशीन ज्या आहेत त्या राखीव मशीन्स आहेत. अशा सगळ्या ज्या काही मतदारसंघामधल्या राखीव मशीन्स आणि त्याचबरोबर EVM commissioning तयार करत असताना ज्या बिघडलेल्या मशीन आहेत किंवा काल सकाळी मॉकपोलच्या वेळेला म्हणजे एकाही उमेदवाराचं त्यामध्ये मतदान झालेलं नाही अशा बिघडलेल्या मशीन्स त्या सी कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे बिघडलेली यंत्र. तर सी आणि डी कॅटेगरी कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदान झालेल्या स्ट्रॉंग रूममध्ये त्या मशीन सोबत ठेवता येते. या मशीन्स हस्तांतरण करावं लागतंय जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे, त्या मशीन्स हँडओव्हर करायचे. आता ह्या मशीन्स तिकडं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे देत असताना ज्या वेळेला आपल्या ह्या मतमोजणी होणार आहे पोल्ड EVMच्या बाबतीत, तर त्याच्यामध्ये एखाद्या जर मतदारसंघामध्ये इलेक्शन पिटिशन दाखल झालं तर 45 दिवस एवढा इलेक्शन पिटिशनचा कालावधी आहे. तोपर्यंत त्या मशीन्स किंवा त्याच्याबरोबरचे जे कागदपत्र आहे ते आपण व्यवस्थित त्याचा जपणूक करत असतो आणि कोर्टाच्या ऑर्डरप्रमाणे त्याच्यामध्ये पुढं जे काही निर्णय आहे ते निवडणूक निर्णय अधिकारी घेत असतात. त्यामुळं त्या मशीन्स आपण नंतर सगळ्या जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे मतदारसंघ निहाय 45 दिवस इलेक्शन पिटिशन पर्यंत देणार आहोत. त्यामुळे त्याचं गोडाऊन मालगावला तयार केलेलं आहे आणि त्याच्याबद्दल ऑलरेडी जिल्हा लेवलवरून पण सगळ्या राजकीय पक्षांना पत्र दिलेली आहे. आता ह्या सी आणि डी कॅटेगरीच्या बाबतीमध्ये संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये जे निवडणूक लढवणारे उमेदवार आहेत त्यांना पत्र दिलंय. आमच्या 281 मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा 17 नोव्हेंबरला पत्र दिलंय, त्याच्या पोच सुद्धा आमच्याकडे आहे की आम्ही सी आणि डी कॅटेगरी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या ताब्यात देत आहोत आणि त्या जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांची सी आणि डी कॅटेगरीचं स्ट्रॉंग रूम हे वैरण बाजारमधलं गोडाऊन क्रमांक 1 केलेलं आहे. त्यामुळं त्या ठिकाणी या मशीन्स आम्ही ठेवतोय. त्याच पद्धतीनं उर्वरितचे जे 7 विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांनी त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना कळवून या मशीन्स GPS लावून ST महामंडळ, राज्य परिवहन महामंडळाच्या महाकार्गोचं जे कंटेनर आहे, इलेक्शन कमिशनच्या नॉर्म्स प्रमाणे सुरक्षितरित्या पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये या मशीन्स इथं आणले आणि त्या मशीन्स तिथं गेल्यानंतर आता जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे आता आपले जिल्हाधिकारी त्यांच्या समक्ष आणि राजकीय प्रतिनिधींच्या समवेत ती जी आपली स्ट्रॉंग रूम आहे ती सील बंद करण्यात येणार आहे. तुमच्या ज्या काही तुमचा जो तुम्हाला ज्याच्याबद्दल शंका होती की आता या ठिकाणी एक क्षणभर लाईट गेली तर जनरेटर पूर्णच्या पूर्ण मतमोजणीसाठी बॅकअप जोडायचं चाललेलं आहे. एक सेकंदासाठी फक्त लाईट गेली आणि लगेच लाईट आली, पण आमचा स्ट्रॉंग रूम जो आहे, स्ट्रॉंग रूम अंधाऱ्या ह्याच्यामध्ये पण CCTV जो बाहेरचा आहे तो नाईट विजनमध्ये पण CCTV सुरू आहे, त्यामुळं त्याचा बॅकअप पण तुम्हाला बघता येईल. त्या CCTVचं फुटेज इथं कंट्रोल रूम असणार आहे, कारण हे 3 टायर सिस्टीममध्ये सिक्युरिटी सिस्टीम आहे. इथं जे काही स्थानिक पोलीस असणार आहेत त्या स्थानिक पोलिसांना सुद्धा आतमध्ये प्रवेश नाहीये, त्यामुळं 2 टायर सिस्टीम झाल्यानंतर इथं आमच्या स्थानिक पोलीस यंत्रणा राहील आणि त्यांच्या इथं तुम्हाला राजकीय प्रतिनिधी उमेदवार जे आहेत ते मतमोजणीच्या दिवसापर्यंत या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी 24 तास या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतात. या ठिकाणी CCTV footage सुद्धा तुम्हाला बघायला मिळू शकतं.
ते तेवढं स्क्रीन तेवढं पटकन लावा.
स्क्रीन आहे ते फक्त इथं आम्ही बाहेर बसवतो.
मॅडम, स्क्रीन तेवढं लावून घ्या.
स्क्रीन लावा म्हणजे बरं होऊन जाईल.
मॅडम, स्क्रीन लावून घ्या आणि त्यांनी कल्पना दिलं पाहिजे होतं मॅडम आम्हाला. कसं आहे का आज तुम्ही सांगितलं
नाही, 17
बसेस येताना
म्हणजे रिकामी येणार
तारखेचं पत्र आहे ना.
तुम्ही सांगायला पाहिजे होतं.
रिकामी यावेळी सांगायला पाहिजे होतं.
सकाळी आम्ही आलो होतो, आम्हाला.
पत्र मागवा.
281 मिरज विधानसभा मतदारसंघाचं स्ट्रॉंग रूम या ठिकाणी वैरण बाजार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शांततेमध्ये मतदान प्रतिनिधी, उमेदवार प्रतिनिधी, मान्य ऑब्झर्वर साहेब, सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये रात्री 2:30 वाजता ज्या पोल्ड EVM आहेत त्यांचं स्ट्रॉंग रूम सीलबंद करण्यात आलेलं आहे. सदरचं सीलबंद असलेल्या EVM बद्दल काही उमेदवारांनी शंका निर्माण केली असल्यामुळं या ठिकाणी सर्व उमेदवारांची सर्व स्ट्रॉंग रूम सुव्यवस्थित असल्याबद्दल खातरजमा करून देण्यात आलेली आहे. त्या सर्व व्यवस्थित असलेल्या स्ट्रॉंग रूम त्यांनी पाहिलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये निर्माण जी झालेली शंका होती ती देखील दूर करण्यात आलेली आहे. आयोगाच्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या ज्या EVMs आहेत त्या पुन्हा फक्त मतमोजणीच्या दिवशी सकाळी उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीतच खोलल्या जातील आणि त्याच्याबद्दल कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. याच्यामध्ये मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व उमेदवारांना हे आता आश्वस्त झालेलं आहे. त्यांची खात्री झाल्यामुळं ते या ठिकाणाहून आता जो थोडा मॉब गोळा झाला होता तो या ठिकाणाहून गेलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.